नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. हा आहे यवतमाळ व नांदेड जिल्ह्यातील मध्यवर्ती भागातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवरील सहस्त्रकुंड धबधबा आणि या सहस्त्रकुंड धबधब्याचे आज रौद्ररूप पाहायला मिळत आहे. आपल्या परिसरातील एक निसर्गरम्य धबधबा म्हणून या सहस्त्रकुंड धबधब्याची ओळख आहे आणि या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसामध्ये दूरदूरून लोक आपल्या परिवारासह हा धबधबा पाहायला येत असतात. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.